नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Word Power Made Easy या पुस्तकातील सेशन इलेव्हन यामधील काही अवघड शब्द पाहणार आहोत. तर यामध्ये आपण सायन्स म्हणजे विज्ञान आणि सायंटिस्ट म्हणजे वैज्ञानिक यांच्याशी संबंधित शब्द पाहणार आहोत. हे शब्द तुम्हाला खूप उपयोगी पडू शकतात, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्ही यामधून जे काही नवीन शब्द शिकले आहेत असे जर तुम्हाला वाटत असेल तर त्यापैकी किमान पाच शब्दांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. त्यामुळे त्यातून तुमचा शब्दांचा चांगला सराव होतो, ते शब्द तुमच्या लक्षात राहतात आणि तुम्हाला पाठही होतात. या अगोदर आम्ही Word Power Made Easy या पुस्तकातील सेशन एक पासून ते सेशन दहा पर्यंतचे व्हिडिओ यूट्यूबवर टाकलेले आहेत. त्या व्हिडिओची प्लेलिस्टची लिंक ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. त्यामध्येही असे बरेच शब्द आहेत जे की तुम्हाला माहिती नसतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Scientist, S C I E N T I S T, scientist म्हणजे वैज्ञानिक. Lives, L I V E S, lives म्हणजे राहतो किंवा जगतो. Etymological, E T Y M O L O G I C A L, etymological म्हणजे व्युत्पत्तीशास्त्राशी संबंधित, म्हणजेच शब्दाच्या उगमाशी संबंधित. एखाद्या शब्दाचा उगम म्हणजेच तो शब्द कोणत्या शब्दापासून तयार झाला आहे, तो शब्द कसा तयार झाला आहे, त्याला एटिमोलॉजी म्हणतात. Title, T I T L E, title म्हणजे पदवी किंवा उपाधी. Facts, F A C T S, facts म्हणजे तथ्य. Observation, O B S E R V A T I O N, observation म्हणजे निरीक्षण. Tested, T E S T E D, tested म्हणजे तपासलेले किंवा चाचणी केलेले. Verified, V E R I F I E D, verified म्हणजे पडताळलेले किंवा सिद्ध केलेले. Deals, D E A L S, deals म्हणजे व्यवहार करतो किंवा संबंधित असतो. Gone, G O N E, gone म्हणजे निघून गेले किंवा संपलेले. Indeed, I N D double E D, indeed म्हणजे खरंच किंवा निश्चितपणे. Since, S I N C E, since म्हणजे च्यापासून किंवा नंतर. Theories, T H E O R I E S, theories म्हणजे सिद्धांत. Basing, B A S I N G, basing म्हणजे आधार देणे किंवा आधारित असणे. Foundation, F O U N D A T I O N, foundation म्हणजे पाया किंवा मूलभूत गोष्ट. Concepts, C O N C E P T S, concepts म्हणजे संकल्पना. Explore, E X P L O R E, explore म्हणजे शोध घेणे किंवा अन्वेषण करणे. Universe, U N I V E R S E, universe म्हणजे विश्व. Telescope, T E L E S C O P E, telescope म्हणजे दुर्बीण. Atop, A T O P, atop म्हणजे च्यावर किंवा शीर्षस्थानी. Tower, T O W E R, tower म्हणजे मनोरा. Microbes, M I C R O B E S, microbes म्हणजे सूक्ष्मजीव. Microscope, M I C R O S C O P E, microscope म्हणजे सूक्ष्मदर्शक. Deciphered, D E C I P H E R E D, deciphered म्हणजे उकललेले किंवा उलगडले.
Riddles, R I double D L E S, riddles म्हणजे कोडी किंवा गूढ प्रश्न. Mathematics, M A T H E M A T I C S, mathematics म्हणजे गणित. Begun, B E G U N, begun म्हणजे सुरू झाले किंवा सुरू केले. Ignorance, I G N O R A N C E, ignorance म्हणजे अज्ञान. Terms, T E R M S, terms म्हणजे संज्ञा. Known, K N O W N, known म्हणजे ओळखले गेलेले. Mankind, M A N K I N D, mankind म्हणजे मानवजाती. Primitive, P R I M I T I V E, primitive म्हणजे आद्य किंवा मूळचे. Early, E A R L Y, early म्हणजे सुरुवातीचे किंवा लवकर. Forms, F O R M S, forms म्हणजे स्वरूप. Anthropologist, A N T H R O P O L O G I S T, anthropologist म्हणजे मानववंशशास्त्रज्ञ. Galaxies, G A L A X I E S, galaxies म्हणजे आकाशगंगा. Astronomer, A S T R O N O M E R, astronomer म्हणजे खगोलशास्त्रज्ञ. Comparatively, C O M P A R A T I V E L Y, comparatively म्हणजे तुलनेने. Whirling, W H I R L I N G, whirling म्हणजे फिरणारा किंवा फिरत असलेला. Digging, D I double G I N G, digging म्हणजे खणणे. Organisms, O R G A N I S M S, organisms म्हणजे सजीव प्राणी किंवा जीवजंतू. Simplest, S I M P L E S T, simplest म्हणजे अतिशय सोपी किंवा सर्वात साधी. Mystifying, M Y S T I F Y I N G, mystifying म्हणजे गोंधळात टाकणारे किंवा रहस्यमय. Denizen, D E N I Z E N, denizen म्हणजे रहिवासी किंवा निवासी जीव. Province, P R O V I N C E, province म्हणजे कार्यक्षेत्र किंवा भाग. Shrubs, S H R U B S, shrubs म्हणजे झुडुपे. Mosses, M O double S E S, mosses म्हणजे शेवाळे किंवा शेवाळ्याची वनस्पती. Vegetation, V E G E T A T I O N, vegetation म्हणजे वनस्पती किंवा झाडझुडपं. Blossoms, B L O double S O M S, blossoms म्हणजे फुले किंवा बहर. Botanist, B O T A N I S T, botanist म्हणजे वनस्पतीशास्त्रज्ञ. Description, D E S C R I P T I O N, description म्हणजे वर्णन.
Reptiles, R E P T I L E S, reptiles म्हणजे सरपटणारे प्राणी. Exploration, E X P L O R A T I O N, exploration म्हणजे शोध किंवा अन्वेषण. Subtle, S U B T L E, subtle म्हणजे सूक्ष्म किंवा बारकावे असलेले. Intangible, I N T A N G I B L E, intangible म्हणजे अमूर्त किंवा न दिसणारे. Elusive, E L U S I V E, elusive म्हणजे गूढ किंवा समजण्यास कठीण. Distinguishes, D I S T I N G U I S H E S, distinguishes म्हणजे वेगळेपणा दर्शवतो किंवा ओळखतो. Ancient, A N C I E N T, ancient म्हणजे प्राचीन.
Excluding, E X C L U D I N G, excluding म्हणजे वगळणे किंवा वगळून टाकणे. Delightful, D E L I G H T F U L, delightful म्हणजे आनंददायक. Hotchpotch, H O T C H P O T C H, hotchpotch म्हणजे गोंधळ किंवा अनेक गोष्टींचं मिश्रण. Hamlet, H A M L E T, Hamlet हे एका नाटकाचं नाव आहे जे की शेक्सपियर या जगप्रसिद्ध नाटककारांनी लिहिलेलं आहे. Quandary, Q U A N D A R Y, quandary म्हणजे संभ्रम किंवा गोंधळलेली अवस्था. Philologist, P H I L O L O G I S T, philologist म्हणजे भाषाशास्त्रज्ञ, म्हणजेच भाषेचा इतिहास अभ्यासणारा. Interested, I N T E R E S T E D, interested म्हणजे रस घेतो किंवा इच्छुक. Determining, D E T E R M I N I N G, determining म्हणजे ठरवणे किंवा ठरवितो. Psychological, P S Y C H O L O G I C A L, psychological म्हणजे मानसिक किंवा मानसशास्त्रीय. Semanticist, S E M A N T I C I S T, semanticist म्हणजे अर्थशास्त्रज्ञ, म्हणजे शब्दांचे अर्थ अभ्यासणारा. Community structures, C O double M U N I T Y, community, S T R U C T U R E S, structures, community structures म्हणजे समाजरचना. Customs, C U S T O M S, customs म्हणजे प्रथा किंवा रूढी. Sociologist, S O C I O L O G I S T, sociologist म्हणजे समाजशास्त्रज्ञ. धन्यवाद.